त्या दिवशीचा तो थेंबांनी सुरू झालेला पाऊस सरींनी कोसळत होता. दादाराव उताणे झोपून तो पाऊस बंद डोळ्यांनी पीत होते. मीही त्यांच्या भावसमाधीला इजा नको म्हणून थोडा बाजूला झालो. सभोवार अंधारून आलेलं असताना मध्येच आसमंत उजळून टाकणारी वीज आवाज न करता लकाकून जात होती. जणू तिलाही आवाज करून नदी आणि पावसाची ती नाद मैफिल भंग करायची नसावी. नदीत पडणाऱ्या सरींच्या आवाजाची लय वाढत चाललेली. तो आवाज अधिक पसरट व्हायला लागला. मला तो आवाज अबिदा परवीनच्या गाण्यातल्या ओळींशी साधर्म्य सांगणारा वाटू लागला. हमको यूं दर दर घुमाया आपने, लामकां में घर बनाया आपने. हमको यूं दर दर घुमाया आपने, लामकां में घर बनाया आपने. यात अबिदा जेव्हा दर दर म्हणते ना, तेव्हा तो शब्द ती जात्यात दळून अधिक पसरट करते की काय असंच वाटत राहतं. आज त्याप्रमाणेच नदीभर पसरलेला आवाजही असाच पसरट वाटत होता. त्या पडणाऱ्या थेंब सरीतून नदीत तरंगावर तरंग उमटत होते, पण त्या साऱ्या तरंगांची नाळजोड मात्र पावसाच्या पाण्याशी निगडीत होती. त्या तरंगातूनही स्वर उमटत असावेत, पण त्या तरंगाचे आत्मस्वर आपल्या कानापर्यंत पोहोचत नसावेत. नदीतले पावसाळ्यातले आवाज हे सगळ्यात देखणे असतात. पाऊस पडत नसतानाही तुडुंब भरलेली नदी म्हणजे दादारावांच्या भाषेत पोट भरलेल्या नदीतूनही पाण्याच्या छनखळीचा आवाज ऐकू येतो. पैशाचा बटवा तुडुंब भरून असला की आजी जशी तृप्त असते ना, बरेचसे त्याप्रमाणेच. दोन्ही काठावर आदळणाऱ्या पाण्याचा प्रवाह जणू टाळ्या पिटत खुळूक खुळूक असा आवाज करत राहतो. त्या आवाजाचा रिदम खूपच मनभावन असतो. पण मध्येच एखादी टिटवी, बदक किंवा खंड्या पक्षी आपल्या टिवटिवीने त्या आवाजावर सुबक रांगोळी काढत जातो आणि आसमंत मोहरून येतो, अधिक अधिक नम होत जातो.
पावसाळा हा ऋतू एकंदर विश्वाच्या निर्मितीशी आपली नाळजोड घेऊन येत असतो. पावसाळ्यात नदीच्या आवाजाला अनेक नाद आणि कंगोरे असतात. पुरात मात्र पोहताना त्या आवाजाचे रौद्ररूपच अनेक वेळा गर्द होत जाते. काठावरून तो पुराचा आवाज आणि प्रत्यक्ष पुरात उतरल्यानंतरचा आवाज अधिकच गडद होत जातो. पुरात पोहताना तो प्रवाह कापायचा विचार करणं म्हणजे एक प्रकारचं सुसाईडच ठरू शकतं. पहिले पहिले पुरात उतरताना मीही अगदी गर्भगळीत व्हायचो. पण दादारावांच्या संगतीने दोन तीनदा पुरात नदी जेव्हा पार केली ना, तेव्हा माझी हिंमत वाढली. पण तो रोरावणारा घोंगावणारा आवाज थेट काळजात उतरत जातो. दादारावांच्या मते ती नदीची भडास असते. हे उमगल्यापासून त्या घोंगावणाऱ्या आवाजातून एक कारुण्य सांडत राहिल्याचं भासत राहतं. म्हणूनच पुरात पोहणं म्हणजे मला तिच्या काळजातले अंतस्वर ऐकण्याचा एक सशक्त बहाणाच वाटत राहतो. ते पाण्याचे वेगाने वाहणे कुठलाही घरबंद नसल्यागत, त्या प्रवाहावरून वेगाने वाहणारे काटे कुटे झुडपे, झुडपांवर प्रसंगी दिसणारे साप, पाण्याचा गढूळ मातकट रंग आणि या साऱ्यावर कडी करणार नदीच्या पाण्याचं ते रौद्र संगीत, जे शब्दात व्यक्त करण्यासाठी अख्खी बाराखडी पणाला लावली तरी तरी निसटून जाणारा तो वेगावाज. नवीन माणसाला तो भयावह वाटू शकतो, तर रात्रीच्या वेळी भयान देखील वाटू शकतो. पण त्याने दादारावची शागिर्दी स्वीकारली असेल त्याला त्या रौद्रपणातही दुखऱ्या आवाजाचे अनेक पोत आणि पदर उलगडत जातात. अशात अनेक दिवसात पुरात पोहणं झालं नाही, पण हे लिहितानाही तो घोंगावणारा साथसंगत करत राहतो कितीतरी वेळ आणि कितीतरी वेळा. एकंदरच पावसातल्या नदीच्या आवाजांना अनेक पोत आणि पदर असतात. ते सगळेच पकडता येतील असं नाही, पण पावसाळ्यातली नदी मात्र लेकरा बाळांनी, नातवा सुनांनी गजबजलेल्या घराप्रमाणे असते. पावसाळ्याच्या रात्री नदीकाठी येणारे रातकिड्यांचे आवाज खूप दाट, अधिक किर्र असतात. मी पावसाळ्यात अनेक वेळा तो आवाज नदीच्या पलीकडच्या किनाऱ्यावर जाऊन ऐकलाय.
इतक्या दिवसांच्या नदीवर जाण्याच्या रियाजावरून एक गोष्ट मात्र मी खात्रीशीरपणे सांगू शकतो. नदीच्या इकडच्या काठावरचे आणि पलीकडच्या काठावरचे आवाज यात महद अंतर आहे. अर्थात पलीकडचा किनारा मानवी वस्तीपासून दूर असलेला मला अभिप्रेत आहे. अलीकडच्या काठावरचे आवाज सततच्या मानवी स्पर्शाने अधिक माणसाळलेले असतात, तर पलीकडच्या शांत किनाऱ्यावरचे आवाज मानवी स्पर्शापासून दूर आणि अधिक शुद्ध असतात. माझ्या गेल्या कित्येक वर्षांच्या नदीशी असलेल्या नात्यात सर्वात जास्त व्यापून राहिला आहे तो पाऊस. नदी आणि पाऊस यांच्या मधोमध उताणा पडून मी अक्षरशः तासचे तास घालवलेत. असे नदीत ओथंबून भिजताना पावसाचे जे संगीत सभोवारात पसरत जाते ना, त्या लयीला एक दरवळ असतो. कारण नदीतून बाहेर पडल्यावरही तो दरवळ पाठलाग करत राहतो. त्या लयीच्या नादाचं एक सौंदर्य असतं. पहिल्या 10-5 भिजण्यात ते लक्षातच येत नाही. कदाचित वरचे साचलेले थर बाजूला सारून ते आतपर्यंत उतरण्यासाठी 10-5 वेळा भिजण्याचा रियाज जरुरी असावा. त्या आवाजाचा फक्त नादच नसतो, फ्लेवर, कशिश, ओल असं एकत्रित मिक्सिंग आपल्या अस्तित्वाशी, आपल्या दिसण्याशी, दिसण्यापलीकडच्या असण्याशी सलगी करत असतं. वादळी पाऊस कोसळत असताना हे संगीत थोडं उग्रपणाकडे झुकतं. वाऱ्याचा धो धो आवाज आणि नदीच्या प्रवाहाचा आवाज या दोन्हीची सरमिसळ होत जाते. पण बहुतांश वेळा रोरावणाऱ्या वाऱ्याचा आवाज नदीच्या आवाजावर मात करत जातो. शहाणी सुरती नदी कधीमधीच सुसाट सुटणाऱ्या वाऱ्याला वाट करून देत असेल. माझ्या तिच्या वर्षानुवर्षाच्या अविरत नात्यातून या आवाजांच्या प्रती उलगडत गेल्या. माझ्या संवेदना नदीपर्यंत पोहोचत गेल्या इतकंच. तिला समजून घेताना सगळ्यात महत्त्वाची अट ही की तिचा मनपूत सहवास, तोही काठावर बसून नाही तर जमेल तितका तिच्या आत उतरून.
असाच एकदा नदीच्या तळाशी डोहखोल वाळू काढताना मी तिचा तळ ढवळण्यासाठी आत उतरलेला, तर तिथे मीच मला काही वेळ आगंतुक वाटायला लागलो. बराच वेळ लागला स्थिर व्हायला, मलाही आणि नदीलाही. त्या दिवशी उमजले की तिची कशालाही ना नसते, पण तिच्या सोयीने, तिच्या अंगोपांगाला कोणतीही जीवघेणी इजा न होऊ देता. अर्थात हा नदीचा खूप सूक्ष्म पण महीन स्वर आहे. तो कधी ऐकू येतो, कधी फील होतो, तर कधी थेट काळजात उतरतो. याची आणखीन एक गंमत आहे. जिसका जितना दामन उतनी ही सौगात मिली. किंबहुना एखाद्याला यापेक्षा वेगळं काही ऐकू येऊ शकतं किंवा आलं असेल तर ते देखील सर आंखों पर. नदीचे आणि माझे पाऊस पुराण हे संपणारे नाहीच मुळी. इतका मी चिंब भिजलोय नदीवर पावसात.